सदैव तत्पर हुशार आमचा देशभक्त शास्त्रज्ञ, करीत जाऊ जगात आम्ही आमची नवीन सृष्टी. आमचा देशभक्त वैज्ञानिक याचसाठी तत्परला, याचसाठी तत्परला त्यांनी, याचसाठी तत्परला, याचसाठी तत्परला त्यांनी, याचसाठी तत्परला. आमचा देशभक्त वैज्ञानिक याचसाठी तत्परला, ज्ञान मिळविता बघा बघा प्राणी माणूस बनला, ज्ञान मिळविता बघा माणूस वैज्ञानिक बनला, ज्ञान मिळविता बघा बघा प्राणी माणूस बनला, ज्ञान मिळविता बघा माणूस वैज्ञानिक बनला, माणूस वैज्ञानिक बनला, माणूस वैज्ञानिक बनला.
प्राथमिक गटातून संतोषी आळवे तर माध्यमिक गटातून भावना सावंत यांची प्रतिकृती प्रथम. विद्यार्थ्यांची प्रतिकृती ही ॲक्शन विथ थिंकिंग आहे. सुशीलकुमार शिवलकर. सिंधुदुर्ग हा सर्व स्तरावर प्रथम क्रमांकावर असणारा जिल्हा आहे, तो विद्यार्थी व मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांमुळे आणि म्हणूनच प्रदर्शनातील प्रत्येक प्रतिकृती ही ॲक्शन विथ थिंकिंग अशी आहे, असे प्रतिपादन डाएट सिंधुदुर्गचे प्राचार्य सुशीलकुमार शिवलकर यांनी केले. ते वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय तळेरे येथे पार पडलेल्या कणकवली तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या समारोप कार्यक्रमात बोलत होते.
असर सर्वे असो, स्टेट लेवल अचिव्हमेंट सर्वे असो, सर्वे कोणताही असो, कारण आपल्याला तो थ्री इडियट्स चित्रपट माहिती आहे. त्या चित्रपटामध्ये राजू आणि फरहान आपला रिझल्ट खालून वर बघताना दिसतात, परंतु आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला आमच्या शिक्षकांनी, आमच्या विद्यार्थ्यांनी एक चांगली परंपरा लावून ठेवलेली आहे की सर्वेचा रिझल्ट कोणताही असो, आम्ही वरून आमचा जिल्हा बघतो. एक नंबर पासून आमचा जिल्हा आम्ही पाहतो. त्यामुळे ही एक खूप चांगली सवय आमच्या शिक्षकांची मेहनत आहे. जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर, जिल्हा स्तरावरचे अधिकारी म्हणून आम्ही पुरस्कार स्वीकारतो, परंतु या निमित्तानं एक बाब प्रामाणिकपणे नमूद करू इच्छितो गवस साहेब, की फील्डवर, ग्रासरूटवर काम करणारे आमचे जे शिक्षक आहेत, आमचे जे विद्यार्थी आहेत, ज्यांचं योगदान आहे, ज्यामुळे राज्य स्तरावर, जिल्हा स्तरावर आपल्या वतीने आम्ही पुरस्कार स्वीकारतो, परंतु श्रेय जातं ते सगळं आपल्या मेहनतीला, आपल्या कॉन्ट्रीब्युशनला. ही एक बाब या ठिकाणी प्रामाणिकपणे नमूद करू इच्छितो. आजच्या आपण सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग दाखवला आहे. मी काही मॉडेल्स देखील पाहिली आहेत. याच्यामध्ये जी मेहनत आपण सगळ्यांनी घेतली त्याबद्दल आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांचं देखील व्यासपीठाच्या वतीने मी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे मगाशी ईशस्तवन आणि स्वागत गीत एक भारावून टाकणारं, कारण आम्ही सगळेच जण ज्या विचारपीठावर बसलेले सर्व मान्यवर जे आहेत वेगवेगळ्या फील्डमध्ये स्वतःचं एक वेगळं कर्तृत्व त्यांनी निर्माण केलेलं आहे आणि म्हणूनच सन्मानाने या व्यासपीठावर बसलेले आहेत. दोन डोळे, दोन कान, एक नाक, दोन पाय, हार्डवेअर वाईज आपण सगळेजण सारखे आहोत, परंतु प्रत्येक जण जो व्यक्त होतो त्याच्याबद्दलची जी इमेज आपल्या मनामध्ये तयार होते ती त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं सॉफ्टवेअर लोड केलेलं आहे याच्यावर. ज्या वेळेला मूल जन्माला येतं, परंतु बाबांसारखा दिसणारा कोणतीही व्यक्ती असेल, आजही आपण म्हणतो काका, कारण त्याच पद्धतीने सॉफ्टवेअर लोड केलेला आहे. आज आपल्या विद्यार्थ्यांच्या मध्ये आपण कोणत्या प्रकारचं सॉफ्टवेअर लोड करतो आहे याच्यावर त्याचं यश अवलंबून आहे. कारण मगाशी बोलणं होतं ना, म्हणजे अर्थात याचा अर्थ बाकीच्यांनी चांगले बोलले नाही असं मला म्हणायचं नाही, कारण प्रत्येक जण जो बोलत होता, जो विचार मांडत होता, त्या विचाराच्या पाठीमागे अभ्यास होता. म्हणजे मला म्हणायचं की त्याप्रमाणे सॉफ्टवेअर शिक्षकांनी लोड केलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी कौतुक कोणाचं आहे? शिक्षकांचं कौतुक तर आहेच आहे, प्लस त्या विद्यार्थ्यांचं देखील कौतुक आहे. तर या दोघांसाठी आपण जोरदार टाळ्या देऊया, कारण कोकण.
या प्रदर्शनात अतिशय सुंदर प्रतिकृतींचे सादरीकरण करण्यात आले. या विज्ञान प्रदर्शनाचा निकाल पुढीलप्रमाणे. वैज्ञानिक प्रतिकृती प्राथमिक अनुक्रमे प्रथम 3. संतोषी आळवे, कणकवली केंद्रशाळा क्रमांक 3. सोहम शामराव बिरादार, वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय तळेरे. भक्ती अनंत सावंत, शंकर महादेव विद्यालय कुंभवडे. वैज्ञानिक प्रतिकृती माध्यमिक विभाग भावना अनंत सावंत, शंकर महादेव विद्यालय कुंभवडे. यश अजित पारदिये, SM high school भागशाळा हुमरट. विधी वीरेंद्र चिंदरकर, विद्यामंदिर माध्यमिक प्रशाला कणकवली. उत्तेजनार्थ श्री स्वरूप देसाई, कणकवली कॉलेज कणकवली. शैक्षणिक साहित्य निर्मिती प्राथमिक शिक्षक मारुती सखाराम मेस्त्री, केंद्रशाळा कासार्डे क्रमांक 1. सीताराम दत्तात्रय पारदिये, केंद्रशाळा साळिस्ते क्रमांक 1. रोहिणी राजेंद्र जाधव, वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय तळेरे. शैक्षणिक साहित्य निर्मिती माध्यमिक विधी वैभव मुद्राळे, कासार्डे माध्यमिक विद्यालय कासार्डे. मिनल प्रवीण महाडिक, वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय तळेरे. GS Parab, Adarsh Vidyalaya Karanje. प्रयोगशाळा परिचय माध्यमिक सहदेव केशव जाधव, नाथपै ज्ञानप्रबोधिनी करूळ. अनिल मारुती चव्हाण, अ. V. Phadnis माध्यमिक विद्यालय घोणसरी. प्रकाश यशवंत घाडी, वामनराव महाडिक विद्या तळेरे. वक्तृत्व स्पर्धा प्राथमिक दीपेश संतोष पाष्टे, शेठ म. V. माध्यमिक विद्यालय वारगाव. समीक्षा संतोष चव्हाण, नाथपै ज्ञानप्रबोधिनी करूळ.
प्राजक्ता अभय ठाकूर देसाई, शेठ न. म. विद्यालय, खारेपाटण. उत्तेजनार्थ काव्या गंगाराम परब, SM high school, Kankavli. वक्तृत्व स्पर्धा माध्यमिक आर्या गणेश घाडी, वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय, तळेरे. सानिका रामदास काळसेकर, Tulshi Sawant junior college of science, Kanedi. Reena Sandeep Sawant, Kasarde माध्यमिक विद्यालय, कासार्डे. उत्तेजनार्थ तेजश्री संजय सावंत, नरडवे इंग्लिश स्कूल, नरडवे. निबंध स्पर्धा प्राथमिक निखत अस्लम काझी, शेठ म. V. Kesarkar माध्यमिक विद्यालय, वारगाव. गाथा अमोल कांबळे, कणकवली केंद्र शाळा क्रमांक 3. सानवी प्रशांत पालव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोर्डवे क्रमांक 1. उत्तेजनार्थ मोनाली प्रसन्ना देसाई, SM high school, Kankavli. निबंध स्पर्धा माध्यमिक आर्या अरुण नाईक साटम, विद्यामंदिर हायस्कूल, कणकवली. तनया प्रवीण कदम, कणकवली कॉलेज, कणकवली. वेदिका दीपक तेली, कासार्डे माध्यमिक विद्यालय, कासार्डे. उत्तेजनार्थ मृणाली संतोष जुवाटकर, शेठ न. म. विद्यालय, खारेपाटण. प्रश्नमंजुषा स्पर्धा प्राथमिक रुद्र शिवाजी गुरव, अस्मित शैलेश मुळीक, कळसुली इंग्लिश स्कूल, कळसुली. आर्यन सुधाकर कुलकर्णी, दीपेश संतोष पाष्टे, शेठ म. V. Kesarkar माध्यमिक विद्यालय, वारगाव. सानवी रघुनाथ कारेकर, कर्तृत्वा विनायक हरकुळकर, विद्यामंदिर हायस्कूल, कणकवली. उत्तेजनार्थ मुग्धा विकास साईल, मोनाली प्रसन्ना देसाई, SM high school, Kankavli. प्रश्नमंजुषा माध्यमिक पूर्वी माधव प्रभुदेसाई, भावना मनोजकुमार निगरे, SM high school, Kankavli. Prachi Pramod Dalvi, Payal Vinod Kadam, Kalsuli English school, Kalsuli. Shravani Rajendra Marathe, Mehvish Abdul Manan Shaikh, ideal English school, Varavade. दिव्यांग विद्यार्थी प्राथमिक रिषभ रवींद्र चव्हाण, वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय. Divyesh Hemant Raorane, new English school, Phondaghat. दिव्यांग प्रतिकृती माध्यमिक मितेश विष्णू पाटकर, कळसुली, कळसुली इंग्लिश स्कूल, कळसुली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश बावधनकर, कणकवली गटशिक्षणाधिकारी किशोर गवस, कणकवली शिक्षण विभाग विस्तार अधिकारी कैलास राऊत व प्रेरणा मांजरेकर, कणकवली माजी सभापती दिलीप तळेकर, तळेरे सरपंच हनुमंत तळेकर, उपसरपंच शैलेश सुर्वे, परिसरातील सर्व केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, ग्रामपंचायत सदस्य, परीक्षक, शास सदस्य प्राचार्य अविनाश मांजरेकर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी उपस्थित होते.
विज्ञान प्रदर्शन म्हटलं की आम्हाला सगळ्यांची उत्सुकता असते शाळेमध्ये की ह्या वर्षी आपण नवीन नवीन काय काय बनवायचं आणि जेव्हा परिपत्रक काढलं जातं, वेगवेगळे विषय येतात आणि त्या विषयानुसार मग आम्ही आमचे विचारविनिमय सुरू होतो आणि त्यानुसार आम्ही मुलांच्या आवडीचा असलेला एखादा विषय निवडतो आणि त्यानुसार आम्ही जे मुलांच्या आवडीचा विषय आहे तो एक प्रोजेक्ट तयार करायला घेतो. साधारण आम्हाला 5-6 महिने तरी आम्ही अशी सुरुवात करत असतो आणि त्याची तयारीला मुलं लागतात आणि छान प्रकारे मुलं तयारी करतात, आनंदाने सहभागी होतात आणि ह्या विज्ञान प्रदर्शनामुळे मुलांचा वैज्ञानिक दृष्टिकोन वाढतो. तसंच नाही का त्यांच्या नवीन नवीन कल्पना आहेत त्या कृत्यांना वाव मिळण्याचं हे चांगलं साधन आहे. वेगवेगळे शोध लावण्याचं एक मुलांना नवीन नवीन सायंटिस्ट जे तयार होणार आहेत ते याच्यातूनच छोट्या छोट्या गोष्टीतून तयार होणार आहेत आणि ही खरंच शास्त्रज्ञ होण्याची एक चांगली संधी ह्या उपलब्ध विज्ञान प्रदर्शनामुळे झालेली आहे. आणि सर्व मुलं, लहान गट असेल, मोठा गट असेल, या सगळ्या मुलांना नाही का याची संधी उपलब्ध झाल्यामुळे अधिक आम्हाला आनंद होत आहे. आणि विज्ञान प्रदर्शनाची खरंच आज गरज आहे की वैज्ञानिक दृष्टिकोन मुलांचा यामुळे अधिक अधिक वाढण्याचा प्रयत्न होतो.
या ठिकाणी आपलं तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आयोजित केलेलं आहे आणि या ठिकाणी प्राथमिक, माध्यमिक, त्याशिवाय शिक्षक प्रतिकृती सर्व मॉडेल्स आलेले आहेत. तर खरं पाहता या ठिकाणी पारंपरिक जी आपली जीवनशैली आहे आणि ती जीवनशैली बदलण्यासाठी यंत्राचा उपयोग कसा करता येईल याचं प्रात्यक्षिक बऱ्याच शाळांनी सादर केलेलं आहे. आपलं जीवन अधिक सुखकर, आनंदमय होण्यासाठी यंत्राचा कसा वापर झालेला आहे, यंत्रयुग आहे त्या ठिकाणी तर वेगवेगळे मॉडेल्स ठेवलेले आहे, अतिशय सुंदर आहेत. आणि त्याशिवाय आरोग्यविषयक जनजागृती पण या ठिकाणी करण्यात आलेली आहे की आरोग्यविषय म्हणजे पालेभाज्या आहेत किंवा धान्य आहेत किंवा गोबर गॅस निर्मिती आहे. त्यानंतर म्हणजे जुन्या पद्धती आणि नवीन तंत्रज्ञान याची सांगड घालून जीवन कसं जगता येईल आणि सुखकर होता येईल याचा या ठिकाणी उपयोग केलेला आहे. आणि या विज्ञान प्रदर्शन मुलांच्या वैज्ञानिक संशोधनासाठी अतिशय चालना मिळणार आहे आणि विद्यार्थी अधिक अधिक प्रगतशील होण्यासाठी आणि त्यांना म्हणजे स्वयं म्हणजे स्वनिर्मितीचा आनंद या ठिकाणी मिळत आहे. आणि याच्यातूनच या विज्ञान प्रदर्शनामधूनच, या मॉडेलमधूनच पुढे प्रतिकृती डेव्हलप होऊन त्या बाजारात आणण्यासाठी प्रयत्न होत आहे.
शेतीमध्ये आम्ही पुठ्ठा व गोटीव कागद यांचा वापर करून घर, गोठा व पाण्याची टाकी तयार केली आहे. घरासमोरील मोकळ्या जागेत बियाणे पेरले व
हे यंत्र जर आपण शेतात नेऊन लावले तर वाऱ्याच्या सहाय्याने हे पंख्याचे पते फिरते. पंख्याचे पते फिरले की सायकलच्या हबच्या कडेला जो नीळपट्टी आहे त्याच्या सहाय्याने स्क्रू फिरतात व ताटाला आपटून आवाज निर्माण होतो. आवाज निर्माण झाला की प्राणी आणि पक्षी
की सध्याच्या काळात समुद्रात राहणारे प्राणी, उदाहरणार्थ मासे, यांच्या शरीरामध्ये प्लास्टिकचा साठा सापडला आहे. असे मासे हे आपण आपल्या दैनंदिन जीवनात घेतो. त्यामुळे त्या त्या माशांमुळे आपल्याही जीवनाला त्याचा धोका निर्माण होतो व नवनवीन आजार उद्भवण्याची शक्यता असते. व आपल्याला हे माहिती आहे की समुद्र आपल्या पोटात कोणताही कचरा ठेवत नाही. हा कचरा समुद्रकिनारी जातो व असा कचरा त्या ठिकाणी राहणारे प्राणी, उदाहरणार्थ गाय, म्हैस, बैल, उंट.
कलेक्टर आता हा वर्क कसा करतो? तर हा एक व्हॅक्यूम क्लीनर कसा आपला घरात फिरवला की जो कचरा असतो तो आतमध्ये सक करून घेतो, तशाच प्रकारे हा देखील वर्क करतो. ह्याच्यामध्ये डस्ट कलेक्टर जो आहे त्याच्यामध्ये आम्ही इथे एक मोटार फॅन बसवलेला आहे. हा मोटार फॅन चालू केला की तो इथे फिरायला लागतो आणि जसं व्हॅक्यूम क्लीनर वर्क करतो तसं तो फिरल्यामुळे जी आपण डस्टरने पुसतो तेव्हा जे पार्टिकल्स आहेत ते आतमध्ये सक करून घेतो. की इथे आम्ही एक हे बनवलेलं आहे बुजगावणं, ज्याला वरती एक स्लायडर बसवला आहे आणि त्याला दोन पुलीज आहेत. तर मग मध्ये एक मोटर बसवली आहे आणि त्याला शेतकरी त्याला जे हवं आहे त्याच्यामध्ये तो बदल करू शकतो. आणि ह्या बुजगावण्याला एक ब्लूटूथ जॉईन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये रेकॉर्ड केलेलं ते ते सगळं बोलतो. आणि ह्याला माणसाचे कपडे घातले आहेत, जेणेकरून वन्य प्राणी हे माणसाच्या वासापासून
सुद्धा पेटते. तर अशा पद्धतीची ही यंत्रणा आम्ही तयार केलेली आहे. आता हे गेट पडलेलं आहे, म्हणजे इथे गाड्यांनी जाऊ नये असा याचा हे आहे. आणि जसं जसं पाणी ओसरेल तसं तसं आपोआप.
की उंच झाडाची फुलं किंवा फळं काढण्यासाठी हे खूप उपयोगी पडतं. नंतर आहे की आपण ह्याच्यापासून साप पकडू शकतो असा.
तो कसा, ते मेटलचे बॉल आहेत, ते मेटलचे बॉल ह्या दोन
हे साप पकडण्यासाठी खूप उपयोगी पडतं. आपण सुरक्षित राहून सापाला पकडू शकतो.
आणि हा ताप तयार केलेला आहे. हा ताप फोडला की गोल आपल्याला.
दोन सिंक्रोनस मोटर लागलेले आहेत. हे सिंक्रोनस मोटर 220 volt AC generate करतात. त्या AC जनरेटला आपण 220 volt AC 5 watt DCमध्ये आपण कन्वर्ट करायचं. त्याचे तीन सर्किट लागलेले आहेत आणि ते 5 वोल्ट DC तीन सर्किट, त्या एक सर्किट आपण डायरेक्ट बॅटरीला जॉईन करायचं 5 वॅट आणि ते दोन सर्किट आहेत.
पुरवठा केला जातो. घरात असणाऱ्या कचऱ्यापासून वीज पुरवठा केल्यास आवश्यक असणारी वीज होऊ शकते. वीज ही आपल्या जीवनातील आवश्यक भाग आहे आणि अर्थव्यवस्थेसाठी देखील मोठा घटक आहे. लोक विजेचा वापर एखादी वस्तू गरम करणं आणि थंड करणं यासाठी रेफ्रिजरेटरचा वापर करतात. लोकसंख्या वाढलेली.
खऱ्या अर्थाने प्राथमिक शाळा असू देत किंवा माध्यमिक शाळा असू देत, ही एक विद्यार्थ्यांना घडवणारी, संस्कार आणि शिक्षणाबरोबरच आणखी त्यांच्या कल्पकतेला वाव देणारी एक प्रकारची फॅक्टरी असते हे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि अशा पद्धतीचं प्रदर्शन या ठिकाणी घडलेलं आहे, ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपली कल्पकतेचं एक चांगलं प्रदर्शन घडवलेलं आहे. या संदर्भातल्या या प्रदर्शनाला मान्यवरांनी भेट दिलेली आहे. आपले डाईटचे प्राचार्य आहेत आणि गटशिक्षण अधिकारी कणकवली सर ते झाले आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतो. सर, काय सांगाल या प्रदर्शनाकडे?
राज्य विज्ञान व गणित शिक्षण संस्था नागपूर यांच्या वतीने दरवर्षी हे विज्ञानाचं आयोजन केलं जातं आणि यावेळेला आपलं 51वं कणकवली तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी आपण वामनराव महाडिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय तरेळे या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि दिनांक 12 आणि 13 हे 2 दिवस हे अत्यंत दिमाखदार पद्धतीने या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन संपन्न झालेलं आहे. या प्राचार्याचे प्राचार्य मांजरेकर सर, त्यांचे सर्व त्या संस्थेचे पदाधिकारी, माननीय सरपंच महोदय आणि सर्व ग्रामस्थ वर्ग यांनी या प्रकारे आपल्या कणकवली तालुक्याचं नियोजन करण्यासाठी एक चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी करून सर्व विद्यार्थ्यांना या प्रदर्शनामध्ये चांगल्या प्रकारची मांडणी करण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि गेले 2 दिवस सर्व विद्यार्थ्यांनी हे मांडणी केल्याच्या नंतर मोठ्या स्वरूपामध्ये सर्व लगतच्या शाळेतले विद्यार्थी, पालकवर्ग यांनी चांगल्या प्रकारे भेट देऊन या प्रदर्शनाचा उद्देश सफल केलेला आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांना या ग्रामस्थांच्या वतीने, शाळेच्या वतीने चांगल्या प्रकारचा अल्पोपहार आणि भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि सर्व परीक्षा.
नक्कीच प्राचार्य आहे डाईटचे सर, काय कसं पाहाल या प्रदर्शनाकडे? निश्चित या विद्यार्थ्यांतून कुठेतरी शास्त्रज्ञ पण घडू शकतात अशा दृष्टीने हे विज्ञान प्रदर्शन आहे. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला वाव देणार आहे आणि विविधता त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. शेती असेल, वेगळे विषय विद्यार्थ्यांनी हाताळलेले आहेत, कचऱ्याचं नियोजन हाताळलं, कसं पाहता या प्रदर्शन?
नमस्कार. सर्वप्रथम जिल्ह्याच्या वतीने प्राचार्य, शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक या सर्वांच्या वतीने या कणकवलीमध्ये आयोजित केलेल्या विज्ञान प्रदर्शनासाठी शुभेच्छा आणि अभिनंदन देखील करतो या सर्वांचं, ज्यांनी याच्यामध्ये ॲक्टिव्हली सहभाग दाखवलेला आहे. आपण जसं म्हटलं की मी या ठिकाणी काही मॉडेल्स पाहिली, खूप चांगल्या पद्धतीने याच्या पाठीमागे शिक्षकांचं मार्गदर्शन देखील आहे, एक चळवळ उभी राहिल्यासारखं आहे. आणि विद्यार्थ्यांना जसं की आपण म्हणतो की वेगवेगळ्या प्रकारचे सर्वे आपण घेतो, नॅशनल अचिव्हमेंट सर्वे आहे किंवा आता आलेला जस्ट झालेला सीज सर्वे आहे, स्लास सर्वे आहे, या प्रत्येकामधून एक अशी अपेक्षा व्यक्त केली जाते की विद्यार्थ्यांच्या अध्ययन निष्पत्ती त्यांच्याकडून आकलन झाल्या पाहिजे, त्या अध्ययन निष्पत्तीचं इव्हॅल्युएशन केलं जातं. तर यामध्ये वेगवेगळ्या कॉन्सेप्ट ज्या आहेत त्या कॉन्सेप्ट विद्यार्थ्याला समजणं गरजेचं असतं आणि ते आपल्या शब्दामध्ये त्यांना मांडता आलं पाहिजे. तर हे मला या ठिकाणी पाहायला मिळालं की ज्या ज्या विद्यार्थ्यांनी जी मॉडेल्स तयार केली होती त्या मॉडेल्सबद्दलची पूर्ण माहिती त्यांनी समजून घेतलेली होती. जर आपल्याला पूर्ण माहिती नसेल तर आपण ते एक्सप्लेन करू शकत नाही. तर या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली असेल, पण या विद्यार्थ्यांनी जे मॉडेल तयार केलेलं आहे त्याबद्दलची पूर्ण माहिती घेतलेली आहे, अभ्यास केलेला आहे आणि त्यांच्या बोलण्यातून त्यांच्या शब्दांची जी गुंफण आहे, वाक्यरचना आहे, त्यातून त्यांनी ते समजून घेतलेलं आहे. हे पाहायला मला मिळालं. हे विद्यार्थी प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या शाळेचं प्रतिनिधित्व या ठिकाणी करतायत, परंतु शिक्षक अशा पद्धतीने मार्गदर्शन करतायत की हे पुढे येत आहेत, परंतु यांच्यासारखे अनेक विद्यार्थी यांच्या शाळांमध्ये आहेतच. तर ही एक चांगली बाब आहे. आपलं कोकण बोर्ड जे आहे ते कोकण बोर्ड 10वी 12वीच्या एक्झामला आमचे सगळे शिक्षक जे काम करतायत त्यांचं श्रेय आहे, त्यांचं श्रेय आहे म्हणूनच आपलं कोकण बोर्ड आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम आहे. तर त्या शिक्षकांचं देखील कौतुक करतो आणि हे जे विद्यार्थी पुढे येऊन स्वतःला प्रेझेंट करतायत, स्वतःच्या मनातल्या ज्या कल्पना आहेत, ज्या त्या मॉडेलच्या रूपात मांडलेल्या आहेत, ते अतिशय चांगल्या पद्धतीने मांडतायत आणि हे दरवर्षी अशा प्रकारचे मॉडेल्स ते सादर करतील आणि आपण म्हणताय त्याप्रमाणे निश्चितपणानं आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, कणकवली तालुक्यातून शास्त्रज्ञ मला जे बघायला मिळाले ते भविष्यात यांचं नाव आपणच आपल्या चॅनेलवरून घ्याल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना देखील सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. Thank you.
नक्कीच हे जे होते D.Ed डाएटचे प्राचार्य, त्यांनी सांगितलं ही चळवळ आहे, या चळवळीच्या मागे देखील एक विद्यार्थ्याला घडवणारे शिक्षक व वृंद आहेत.
Diet.
तर गवस सरांनी या सगळ्या प्रदर्शनामागे इथे ग्रामस्थ असतील, इथली शिक्षण संस्था असेल, इथले प्राचार्य मांजरेकर सर असतील, यांचं धन्यवाद दिलेला आहे, कौतुक केलं आहे. शिवाय विद्यार्थ्यांचाही त्यांनी कौतुक केलं आहे. तर डाएटचे प्राचार्य यांनी सांगितलं आहे की यातून कुठेतरी शास्त्रज्ञ देखील उभे राहतील, या चळवळीतून उभे राहतील असा त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला जितकं सलाम देईल अशा पद्धतीचे एक प्रतिकृती या ठिकाणी आहेत. विज्ञानाचं एक चांगलं प्रदर्शन, विज्ञानातून एक प्रगतीचं चांगलं प्रदर्शन या प्रदर्शनाच्या निमित्ताने पाहायला मिळतं आहे. संपूर्ण शेती असेल किंवा अन्य म्हणजे प्रगतिशील त्या मार्गावर जे अन्य कोण गोष्टी असतील, या सगळ्यांचं प्रदर्शन या ठिकाणी विद्यार्थ्यांनी मांडलेलं आहे. त्यांची कल्पकता असेल, त्यांचा अभ्यास असेल आणि ती मांडण्याची हातोटी त्या विद्यार्थ्यांचं, त्यांचं वक्तृत्व असेल, हे या सगळ्याचा इथे एक प्रकारे संगम घडलेला आहे. निश्चितच स्वरूपात विज्ञान प्रदर्शनातून चांगले विद्यार्थी घडतील, किंबहुना चांगले शास्त्रज्ञ घडतील यात शंका नाही. हे निश्चितच विज्ञान प्रदर्शन दरवर्षी घडतं आहे आणि याची उत्कंठा असते, प्रतीक्षा ही असते. शाळा, शिक्षक आणि विद्यार्थी आणि त्यातनंतर या विज्ञानावरती प्रेम करणारे जे लोक आहेत ते याची वाट बघत असतात. निश्चितच आपल्याला यापुढे पुढील प्रदर्शनाची वाट पाहावी लागेल.